परंतु क्षेत्ररक्षकाच्या डायरेक्ट हातामध्ये. दुसरा चेंडू राजाचा, जबरदस्त असा चेंडू संभ्रम अवस्थेमध्ये टाकलेला अजय सारखा दिग्गज खेळाडू. त्यामुळे पाहू शकता मूर्ती लहान पण कीर्ती महान असा हा गोलंदाज. सामनावीराचा किताब घेतलेला आहे त्याने. तिसरा चेंडू टाकेल आणि सामना करेल तो अजय धुमक. पुन्हा एकदा सज्ज गोलं गोलंदाजी मार्कवरती राज, राज टू अजय, अजय धुमक पुन्हा एकदा. यावेळी मात्र नोचा इशारा तिन्ही अंपायर कडून. या ठिकाणी पाहू शकता पंचांचं कोऑर्डिनेशन जबरदस्त. डोळ्यामध्ये तेल टाकून या ठिकाणी, कारण उपांत्यफेरीचा सामना आहे. पुन्हा एकदा नोचा इशारा आणि सरळ तटवलेला आहे तो बौद्धवाडीमध्ये. मला वाटतं बॉलची मागणी करावं लागेल, परंतु बॉल हा थोडासा नवीन आहे. नोचा इशारा पुन्हा एकदा. त्यांनी पंचाने एकदम ताबडतोब निर्णय दिलेला आहे. विकेट किपर असल्यामुळे जबाबदारी स्वतःच्या खांद्यावरती. बॉल कितीही लांब जाऊ दे, गवळवाडीपर्यंत जरी गेला तर मीच घेऊन येतो. याला म्हणतात हाडाचा क्षेत्ररक्षक. आणि मुलगा कुणाचा आहे तर अंतर्गत हिशोबनीस आपले सन्मान्य सदस्य प्रदीपजी धुमाक, माजी सेक्रेटरी मौजे आणि ग्रामविकास मंडळ मुंबई. वाकेल पण मोडणार नाही अशी भूमिका घेणारे त्यांचे पिताश्री, त्याचप्रमाणे त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून पुन्हा एकदा पंचांच्या डाव्या बाजून मारा करतो राज. नोचा इशारा नाही, बाहेरून बोलू नये. पाच पाच अंपायर या ठिकाणी आम्ही एक लाख रुपयाच्या मानधनावर ठेवलेले आहेत. दोन धावांचा इशारा दिलेला आहे पंच जगदीश कांबळे यांनी. धावसंख्या होते पाच.
अरे डिक्लेअर करा ना, दोन धावा किती द्या.
बोटावर जाऊ दे तुमची. नाहीतर राशू अजय, जबरदस्त अशी बॉलिंग. एक दिग्गज खेळाडू ज्याने आपल्या टीमसाठी मोलाचा वाटा उचल, सिंहाचा वाटा उचल उचलला होता, परंतु त्याला घरचा मार्ग दाखवतोय तो राज. पाय बोललो होतो, मूर्ती लहान पण कीर्ती महान. क्रिकेटमध्ये तुमची उंची महत्वाची नाही, तुमची बॉडी महत्वाची नाही, तुमचा खेळ महत्वाचा आहे. आणि हे दाखवतोय राज. आणि चालता केलेला आहे तो अजय, ज्याने खूप साऱ्या सामन्यांमध्ये अतिशय सुंदर असं शेवटचे दोन चेंडू राजाचे. पाच धावसंख्या झालेली आहे, एकूण धावसंख्या पाच. पुन्हा एकदा पाचवा चेंडू राजाचा. यावेळी मात्र थोडा बचावात्मक खेळलेला आहे. बॅटमन कोण आहे? सौरभ, मला वाटतं कर्णधार आहे संघाचा. शेवटचा चेंडू राजाचा. सौरभ पुन्हा प्लेस करण्याचा प्रयत्न केला होता. एज घेऊन या ठिकाणी डिक्लेअर झोन मध्ये. ओव्हरच्या समाप्तीनंतर स्कोर होतोय फक्त सहा.